मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 2024 राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना धारक तसेच माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आता वर्षभरात एकूण 3 सिलेंडर मोफत भरून मिळणार आहेत. मित्रांनो, तसा शासन निर्णय देखील आलेला आहे, शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत इतर आणखी काही अटी आहेत, काही शर्ती आहेत, इतर आणखी काही पात्रतेचे निकष आहेत. हे निकष कोणते आहेत, या अटी शर्ती कोणत्या आहेत याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तो व्हाट्सअप ग्रुप देखील तुम्ही जॉईन करून घ्या. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 30 जुलै 2024चा हा जीआर आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचा हा जीआर आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचं पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत भरून उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जीआर आहे. मित्रांनो, चला सविस्तर चर्चा करूयात या जीआर बाबत. बघा, देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावं, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणं, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणं या उद्देशानं केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्येच सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचं काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. म्हणजेच जे काही गॅस एजन्सीज आहेत त्यांच्यामार्फत काम सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडणी असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दरानं गॅस जोडण्याचं पुनर्भरण करणं हे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळं परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवत असल्याची बाब ही शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. मित्रांनो, सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा ही करण्यात आलेली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगानं राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे बघा या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र आहेत त्या लाभार्थ्यांना देखील या ठिकाणी 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. ओके, आता या ठिकाणी बघा सविस्तर जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी बघा. आता बघा यासाठी जो लाभार्थी आहे लाभार्थ्याची पात्रता बघा, सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावानं असणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचं कुटुंब या योजनेस पात्र असणार आहे. बघा एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असेल. म्हणजे बघा आपला घरगुती गॅस असतो 14.2 किलोग्रॅम असतो, म्हणजे घरगुती गॅससाठीच ही योजना ही या ठिकाणी या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. आता या ठिकाणी बघा योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे. बघा प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांकरता ही कार्यपद्धती कशी आहे ती आपण या ठिकाणी अगोदर बघूयात. बघा प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचं नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येतं, म्हणजेच गॅस कंपन्या मार्फत करण्यात येतं, बरोबर, गॅस एजन्सीमार्फत. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडर वितरण ही त्याच गॅस कंपन्यांमार्फत म्हणजे तेल कंपन्यांमार्फत हे करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची रक्कम म्हणजे सरासरी किती आहे, 830 रुपये ही ग्राहकांकडून घेतली जाते आणि त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रुपये 300 सबसिडी ही थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली. ही सध्याची ही जी काही अगोदर जी रक्कम आहे ती लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. आता त्याच धर्तीवर बघा तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाचे अंदाजे रुपये 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करायची आहे. राज्य शासनाकडून द्यावयाची जी रक्कम आहे ती गॅस एजन्सीने ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करायची आहे. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्याची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करायची आहे. म्हणजे बघा त्यांची दर आठवड्याला शासनास माहिती उपलब्ध करून द्यायची आहे. म्हणजे बघा या ठिकाणी बघा 830 रुपये ग्राहकांकडून घेतला होता, त्यानंतर फक्त 300 रुपये लाभ भेटला होता, परंतु राहिलेला जो 530 रुपये लाभ आहे तो देखील लाभ आता बँक खात्यामध्ये जमा करून द्यायचा आहे. म्हणजे संपूर्ण मोफत या ठिकाणी सिलेंडर मिळणार आहे. अगोदर जी रक्कम 300 होती आता ती त्याच्यामध्ये 530 ॲड करून आता 830 रुपये रक्कम या ठिकाणी पूर्ण रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. आता तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार आहे. म्हणजे एका महिन्यात तुम्ही जास्तीत जास्त एकच सिलेंडर घेऊ शकता. ओके, वार्षिक 3 कधीही घेऊ शकता, एका महिन्यात जास्तीत जास्त एक घेऊ शकता. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात येणार आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. म्हणजे ज्या रेटप्रमाणे त्याप्रमाणे कमी जास्त प्रमाणात बदल या ठिकाणी होऊ शकतो. या ठिकाणी बघा, नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरिक पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशिलाची प्रमाणित यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारशीसह देयक वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करणं आवश्यक आहे. लाभार्थ्यांची द्विरुक्ती म्हणजे परत या ठिकाणी लाभ मिळणार नाही याची खातरजमा करून देयक प्रदानार्थ वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करायचं आहे. म्हणजे डबल लाभ मिळणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. आता तेल कंपन्यांना जिल्हानिहाय अंतिम रकमेचं प्रदान करण्याची जबाबदारी ही वित्तीय सल्लागार उपसचिव कार्यालय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांची राहणार आहे. आता या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जी काही कार्यपद्धती आहे ती बघा. आता या ठिकाणी आपण प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे लाभार्थ्यांचे भेटले, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचं वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. म्हणजे गॅस एजन्सीमार्फत तुम्हाला हे गॅस मिळणार आहेत. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा जास्त मिळणार नाहीयेत. आता यानंतर बघा, जी काही समिती गठीत करण्यात आली आहे ती समितीमध्ये बघा, आता मुंबई आणि ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी ही समिती आहे. यामध्ये नियंत्रित शिधावाटप व संचालक नागरिक पुरवठा मुंबई हे अध्यक्ष असणार आहेत. मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रातील समन्वयक तेल कंपन्यांचे हे सदस्य असणार आहेत. मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रातील सर्व जिल्हा महिला बालविकास अधिकारी या सदस्य आहेत. मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रातील सर्व तेल कंपन्यांचे प्रतिनिधी सदस्य आहेत. शिधावाटप अधिकारी, नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरिक पुरवठा कार्यालय हे सदस्य आहेत. तसेच उपनियंत्रक, नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरिक पुरवठा कार्यालय मुंबई हे सदस्य सचिव असणार आहेत. आता याप्रमाणेच मुंबई ठाणे सोडता जिल्ह्यातील इतर सर्व विभागामध्ये त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असणार आहेत. जिल्हा बालविकास महिला ज्या आहेत त्या सदस्य असणार आहेत. तेल कंपन्यांचे समन्वयक सदस्य असणार आहेत. जिल्ह्यातील सर्व तेल कंपन्यांचे प्रतिनिधी सदस्य असणार आहेत. सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी, सहाय्यक अन्नधान्य वितरण अधिकारी हे सदस्य असणार आहेत. जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी हे सदस्य सचिव असणार आहेत. ओके, आता यामध्ये बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणं गरजेचं आहे. योजनेतील लाभार्थ्यांची द्विरुक्ती म्हणजे परत दोनदा लाभ एका लाभार्थ्याला भेटणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित करणं गरजेचं आहे. उपरोक्त समितीनं निश्चित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची कुटुंब निहाय माहिती नियंत्रक, शिधावाटप व संचालक नागरिक पुरवठा मुंबई, जिल्हा पुरवठा मुंबई ठाणे तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील कंपन्यांना द्यायची आहे. ही यादी फिक्स करून गॅस एजन्सीला द्यायची आहे. ओके. सदर प्राप्त माहितीनुसार तेल कंपन्यांनी प्रत्येक लाभार्थी कुटुंबास प्रतिवर्षी 3 गॅस सिलेंडर बाजार दराने उपलब्ध करून द्यायचे आहेत. म्हणजे त्यावेळेस जो बाजार दर असेल त्या दराने. ज्या पात्र कुटुंबांनी मोफत द्यावयाच्या सिलेंडरचे पुनर्भरण केले आहे त्या कुटुंबाची माहिती कंपन्यांनी दर आठवड्याला संबंधित पुरवठा यंत्रणेस देणं आवश्यक आहे. ओके, शासनास देणं आवश्यक आहे. यानंतर बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन योजनांच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देताना द्विरुक्ती होणार आहे, म्हणजे एकदाच लाभ भेटणं गरजेचं आहे. म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत एकदा आणि माझी लाडकी बहीण एकदा, असं दोनदा होणार नाही, दोन्हीतून कोणताही एकदाच लाभ भेटणार आहे. ओके, तर बघा अशा पद्धतीचे या ठिकाणी ही योजना आहे. आता बघा यामध्ये बघा, प्रथम 3 सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण म्हणजे ज्याप्रमाणे सिलेंडर भेटेल त्याप्रमाणे अगोदर रक्कम ही गोळा केली जाणार आहे आणि त्यानंतर बाजार दरानुसार तुम्हाला त्या ठिकाणी रक्कम ही तुमच्या अकाउंटमध्ये जमा करून दिली जाणार आहे. तुमची DBT मार्फत तुम्हाला ही जमा करून दिली जाणार आहे. तर बघा हे अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे. विविध प्रकारच्या समित्यांची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. त्या समित्यामार्फत ही संपूर्ण योजना राबवण्यात येणार आहे. निश्चितच या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना धारक आणि माझी लाडकी बहीण या योजनेच्या महिलांनी या ठिकाणी निश्चितच लाभ या ठिकाणी घेऊ शकता. धन्यवाद.